कर्मचारी जे जवळपास 20 डिपार्टमेंट कार्यालयामध्ये कार्यरत आहेत, असे जे कर्मचारी काही वर्षापासून या धुळे जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत, आमचं मागणी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची की सदर जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेमध्ये करण्यात यावं किंवा कमीत कमी वयाच्या 58 वर्षापर्यंत तरी त्यांना या ठिकाणी शाश्वती देण्यात यावी, हमी देण्यात यावी. कारण साहेब, असे काही कर्मचारी जे 12 वर्ष 15 वर्षापासून काम करतायत आणि ऐन तरुणपणाचा उमेदीचा काळ त्यांनी सेवेसाठी दिलेला आहे, पण आता त्यांना कुठल्याही काही डिपार्टमेंटमध्ये ESIC, EPF वगैरे विमा सुद्धा काढलेला नाही कर्मचारी. असे लोक वाऱ्यावर कर्मचारी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे की आपण त्या संदर्भामध्ये शासनाची आमच्या भूमिका विविध कार्यालयांमध्ये जे कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत अशा कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेमध्ये कायमस्वरूपी करावं किंवा वयाच्या 58 वर्षापर्यंत त्यांना शासनाने हमी द्यावी, अशा प्रकारचं निवेदन आज धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेलं आहे. आमच्या लक्षात आलंय की धुळे जिल्ह्यामध्ये असे कित्येक कार्यालय आहेत ज्या कार्यालयामध्ये वर्षानुवर्ष कित्येक वर्षापासून कंत्राटी कर्मचारी काम करतायत. अशा कर्मचाऱ्यांना आज काही ठिकाणी ESIC, EPF आणि विम्याची सुद्धा सुविधा मिळत नाही. ऐन तरुणपणाच्या काळामध्ये, उमेदीच्या काळामध्ये या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्ह्याच्या आणि जिल्ह्याच्या जनतेची सेवा केलेली आहे. अशा कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणं अतिशय चुकीचं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे की जे कंत्राटी कर्मचारी विविध कार्यालयामध्ये आस्थापनामध्ये काम करतायत त्यांना शासनाने परमनंट करावं किंवा वयाच्या 58 वर्षापर्यंत त्यांना हमी द्यावी, अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे.